अध्यक्ष महोदय, एक शेवटचा एक मिनिटाचा विषय मांडीन, कारण अतुल भातखळकर साहेबांनी त्याच्यावर विस्तृतपणे मांडणी केलेली आहे. परंतु मी मोडकळीस आलेल्या इमारती आणि विशेषतः ज्या इमारतींचे मालक लँडलॉर्ड्स हे आजसुद्धा ह्या प्रतीक्षेमध्ये असतात की आमची ही इमारत पडली की त्या इमारतीमध्ये असलेले भाडेकरूंचा अधिकार जातो आणि त्याच्यानंतर त्यांना गनपॉईंटवर जे काही छोटं मोठं घर देऊ त्या त्याच्या बदल्यामध्ये पुनर्वसन पुनर्विकास करता येऊ शकतो. या प्रतीक्षेमध्ये काही लँडलॉर्ड अध्यक्ष महोदय इमारत जर्जर झाली, पडायला आली, मोडकळीस आली तरीसुद्धा त्याचं Redevelopment करत नाहीत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सी वन कॅटेगरी म्हणजे जिथे रिपेअर होऊच शकत नाही अशा ज्या इमारती आहेत, जसं आपण झोपडपट्टी पुनर्वसनाबद्दल करतो की झोपडपट्टी एखादी प्लॉटवर आहे आणि त्या ठिकाणचा जर का लँडलॉर्ड हा पुनर्वसन पुनर्विकास करत नसेल प्लॉटचा, तर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या अंतर्गत तो प्लॉट त्या झोपडपट्टी धारकांच्या सोसायटीला ॲक्वायर करता येतो, शासन ते ॲक्वायर करतं आणि त्या सोसायटीला देतं. त्याच पद्धतीने या सी वन कॅटेगरीच्या इमारती ज्या मोडकळीस आलेल्या आहेत, महानगरपालिकेने त्यांना पुलडाऊनचे आदेश दिलेले आहेत, अशा इमारतींमधील रहिवाशांच्या सोसायटीलाच्या नावाने त्या ते प्लॉट ॲक्विजिशन करावे आणि ते त्या सोसायटीला द्यावे. ॲक्विजिशन करत असताना लँडलॉर्डला जी काही त्याची लँड कॉस्ट आहे ती द्यावी, ती झोपडपट्टी पुनर्वसनात पण सुद्धा करतो. आणि त्यामुळे अशा पद्धतीचा विचार केवळ झोपडपट्टीवासियांसाठी न करता असे जे इमारतीमध्ये राहणारे टॅक्सपेयर्स आहेत, जे जीव मुठीत घालून आज राहत आहेत, त्यांच्या प्लॉटचं सुद्धा ॲक्विजिशन करण्यासाठी एक प्राधिकरण निर्माण करावं अशी मी या निमित्ताने मागणी करतो. आपण अध्यक्ष महोदय रात्रीच्या पावणे बारा वाजता बोलायची संधी दिली, आपले खूप खूप आभार.
आमदार प्रकाश फातर्पेकर.